नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, ग्रामीण भागात शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन केले जाते. राज्य सरकार कुक्कुटपालनाला चालना देण्यासाठी भटक्या जमातींना 75% अनुदान देत आहे. कुक्कुटपालन योजनेमुळे शेतकरी आणि पशुपालकांना नवीन रोजगाराच्या संधी मिळणे असे योजनेचा उद्देश आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुक्कुटपालन योजनेविषयी माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, ग्रामीण भागात कुक्कुटपालनाचा चालना देणे, शेतीसोबत पूरक व्यवसाय वाढवणे, ग्रामीण युवकांना स्वावलंबी बनवणे, राज्यातील बेरोजगारी कमी करून अर्थव्यवस्थेला गती देण्याच्या उद्देशाने कुक्कुटपालन योजना असून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना फक्त 25% रक्कम भरावी लागणार असून उर्वरित 75% रक्कम राज्य सरकारकडून दिली जाणार आहे. कुक्कुटपालन योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार भटक्या जमाती प्रवर्गाचे असल्यास जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षे असावे. लाभार्थ्याकडे स्वतःची जागा कोंबडी पाळण्यासाठी असावी. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. अर्ज निवड झाल्यानंतर 3 महिन्यांत कुक्कुटपालनासाठी सुविधा उभारणे अनिवार्य असून सुविधा पूर्ण केल्यावर पशुधन विकास अधिकाऱ्याला कळवावे. शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालन योजनेचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, राशन कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र व पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेचा अर्ज करण्यासाठी तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा. अर्ज पंचायत समितीमार्फत स्वीकारले जातील आणि जिल्हास्तरीय समिती अर्जासाठी अंतिम मान्यता देईल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कुक्कुटपालन योजनेचा अर्ज करण्यासाठी अटी व अर्ज प्रक्रिया पूर्ण करून या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.